ज्यांना मांडी नाही घालताय त्यांचे वांदे होतात.
कशाला वांदे?
हा, हे बघा वांदे झालेत, वांदे झालेत त्यांचे झालेत, काय करणार.
मी बसू शकते.
आहे गरम गरम पिझ्झा. तर मम्मा पहिला घास खाणार. 100 रुपयाचा काय खाल्ला आपण?
मैसूर मसाला.
गरम दिली म्हणून तिचं तोंड भाजलाय बघा.
तू बोलला गरम करा आणि ते माझ्याच तोंडात गेलं. तुझ्या मुळेच मला त्रास होतो.
दे.
तर काय म्हणतात मंडळी, नमस्कार. तर तुम्हाला सर्वांना पण माझा नमस्कार.
नमस्कार.
तर मम्मा, आज आम्ही कुठे चाललो आहोत?
दिवाळीचे खूप स्ट्रेस होत
म्हणजे दिवाळी फेस्टिवल, सकाळी उठा, संध्याकाळी फेस्टिवल करा, खूप सारे स्ट्रेसमुळे ना आम्ही विचार केला की आज थोडा ब्रेक घेऊया आणि थोडा एन्जॉयमेंट, थोडा लिजरसाठी आपण बाहेर जाऊया. तर बाहेर जाणं
अरे कुठं चाललोय सांग लवकर,
म्हटलं की आपला बेस्ट ऑप्शन तर जा तर
अबे साले.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह।
तर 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 बाहेर जाणं म्हटलं आपल्याला तर जवळ काय आहे?
कुठे चाललोय सांग,
Mumbai. Mumbai म्हटलं की चौपाटी. तर चौपाटीला जाऊया. एवढं लेट झालेलं आहे. मच्छर चावायला जाणार आहे की बीच बघायला जाणार आहे काहीच आम्हाला माहित नाही. तरी आम्ही जाऊया, एन्जॉय करूया, पावभाजी खाऊया, रुस्तमची आईस्क्रीम खाऊया, खूप काही मजा करूया. चला.
कुठे चाललोय शॉर्टकट मध्ये सांगायचं. एक तर पंखा बंका बंद करायला लागतंय. हे घुमा फिरा के घुमा फिरा के चौपाटीला चाललोय सांगते. चला
तर कुठे जाण्याआधी गणपती बाप्पा.
चला, गाडी पार केली आणि अनया बघा कुठे गेली. <laughs> काय आहे हे?
याच्यात जाणार आहे आम्ही डायरेक्ट.
याच्यात डायरेक्ट चौपाटीला. चल चौपाटीला भेटेल अशी गाडी आपल्याला. तर मम्मा प्रश्न विचारत होती की चौपाटीला ट्रेननी जायचं की मेट्रोनी. अरे मेट्रो थोडी ना चौपाटीला जाते, तिथं खारघरला जाते.
कैसा लगा मेरा मजाक?
चल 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 आता.
चल चल चला चला चला, ट्रेन आली, चला. मम्मा जॉगिंगला चालली. उमा कुठे चालली? ठाण्याची ट्रेन आहे, ये परत. अनया कुठे आलीस?
हेरिटेज साईटला.
World heritage site. आणि फॉरेनर लोकांचा डोका फिरत असेल इथे, सर्वजण फोटो काढायला येतात. हॅलो,
ओळखलं नसेल.
काय नाव काय तुमचं? हा निलांगीताई आहेत बघा. ते मिस्टर आणि तुम्ही होते ते ना? हा मस्त मस्त. केरळच्या ट्रेन मध्ये भेटलेलो आपण आणि आज परत CST ला भेटलोय. चला, thank you, happy Diwali.
चला तर आलो आपण फायनली मम्माच्या फेवरेट डेस्टिनेशनला. हा काय कुठं फिरणार?
फेवरेट डेस्टिनेशन म्हणजे मला इथलं, ए थांब शिव, मला इथलं फूड आवडते. म्हणजे सगळं नाही असं, म्हणजे एखादे चांगले पावभाजी वगैरे असते.
हा हा, आणि गर्दी बघा, दिवाळीमध्ये सर्वांना सुट्टी आहे म्हणून गर्दी बघा, जागा नाही. चल मम्मा, बीच वरती काय मजा करायला नाही भेटली, आता इकडचं स्ट्रीट फूड आपण एन्जॉय करूया.
येस.
ओके, पाणीपुरी, पावभाजी, मसाला डोसा.
दोनदा काय मजा करायला भेटलं, दोनदा फटका पडला हातात.
आणि बिचारीला आणायला जसं लागलं तसं मम्माचा पण इथे बोट सुजलाय.
चला लहानपणीची आठवण.
जे नाही येते नाही करायचं उगाच लहानपणीच्या. चला मम्मा, अशी बसून खाणार का या लोकांसाठी? हे बघ फॉरेनर पण बसलेत. हा मग तू पण बसशील ना?
फॉरेनर बसलं म्हणजे मी बसणार. चला आपण बघूया.
फॉरेनर पेक्षा कमी लेखते बघा. आणायला जाम लागलं डोळ्यावर. मम्मा हा बघ चीज मसाला, चीज डोसा. काय खाणार? चीज डोसा, पावभाजी.
पावभाजी आज.
पिझ्झा पण आहे.
पावभाजी मध्ये पोट भरेल, छोटा छोटा खाना.
पिझ्झा पिझ्झा पहिले पिझ्झा.
फुल फुल ट्राय करूया आपण. पिझ्झा भाई, पिझ्झा दे दो एक पिझ्झा. हा पिझ्झा खाएगी की पिझ्झा?
पिझ्झा पिझ्झा.
कौन सा कौन सा है pizza?
Veg cheese, only cheese, paneer cheese, corn cheese.
Veg cheese, corn cheese. चला तर आलेला आहे गरम गरम पिझ्झा आणि मम्मा मस्त एकदम बीच वरती बसली. मांजऱ्या कोणीतरी टाकलेल्या आहेत बहुतेक, यांचीच अरेंजमेंट आहे ना?
सर्व मांजरीच आहे.
हा स्ट्रीट फूड वाल्यांचीच अरेंजमेंट आहे. इथे बसा बीच वरती आणि मस्तपैकी खा.
अरे आपण श्रीलंका मलेशिया सारख्या जागेत जाऊन स्ट्रीट फूड ट्राय करते, आपल्या Mumbai मध्ये पण ट्राय करायला पाहिजे की नाही?
हा बरोबर.
मी तर बोलणार याच्यानंतर आपण स्पेशली पावभाजी ट्राय.
हा आता आपण स्ट्रीट फूडची सिरीज बनवूया, सर्व इकडचे स्ट्रीट फूड ट्राय करूया.
हा आणि मी जाड होणार.
किती चीज आहे.
काय करूया आपण? Pizza, corn cheese pizza. ठीक आहे, वर्थ आहे. 180 रुपये ना? हे बघा 180 रुपये मध्ये एवढा मोठा पिझ्झा आणि फुली चीज.
लोडेड
हा फुली चीज लोडेड ना? हा वर्थ आहे. तर तुम्ही इकडे येत आहे तर अनायानी हा पिझ्झा मागवलाय, तर त्यांनी आपल्याला रेकमेंड केला व्हेज पिझ्झा ट्राय करा ना काहीतरी.
पण व्हेज पिझ्झा,
हा खा आधी, खा खा. हा बोल, हा बोल.
व्हेज पिझ्झाच बोलला तो, त्याच्यात सर्व काही येणार बोलला.
हा हा व्हेज पिझ्झा मध्ये सर्व काही येणार. तेव्हा 190-200 रुपयाला काहीतरी आहे, पण हा पण तुम्ही ट्राय करताय 180 मध्ये, काय वाईट नाही आहे, चांगला आहे. नाही कसं आहे? मस्त आहे ना?
मस्त टेस्टी आहे.
मंडळी तुम्हाला जैन पिझ्झाची पण ऑप्शन आहे हा. जे कांदा लसूण वगैरे खात नाही त्यांच्यासाठी पण ऑप्शन येते.
हा हा बरोबर, जैन पिझ्झा पण इकडे मिळतोय तुम्हाला, तो पण तुम्ही खाऊ शकता तुम्ही जैन असाल तर. तर उमा किती झाले? 180 ना? हा चला तर किती खर्च होते, तुम्ही तिघ चौघ जण येत आहे इकडे खायला, तर ते पण आपण दाखवायचा प्रयत्न करूया. आता 180 झालेत आपले पिझ्झा.
तर पिझ्झा वॉज अनायस चॉईस. आता मम्मा काय खाते ते बघूया. काय ट्राय करणार?
चाट मध्ये काहीतरी ट्राय करूया.
हा चला बघूया, रगडा चाट वगैरे काय भेटते ते बघूया.
शेवपुरी, भेलपुरी, दहीपुरी
हा
फॉलो मी.
तर
काय फॉलो मी, काय इन्स्टा ID तर सांग फॉलो करायला. तर आलोय आता भीमसिंग कोल्ड ड्रिंक फिल्टर पाणीपुरी. बापरे, कोल्ड कोल्ड फिल्टर पाणीपुरी भेटते इकडे. ट्राय करूया. भरपूर सारे ऑप्शन आहेत, कोल्ड पाणीपुरी, रगडा पाणीपुरी, जैन पाणीपुरी, भेलपुरी, सेवपुरी सर्व. तर आपण काय उमा रगडा पाणीपुरी ट्राय करूया.
हा, रगडा पाणीपुरी.
हा सर, आता हा भैया आहे भीमसिंग, जो आपल्याला फिल्टर आहे ना पाणी, हाँ, कहाँ से लेके आते हो फिल्टर?
हा चला.
<laughs> हा, टिपिकल जे भैया लोक विकायला येतात ना आपल्या इकडे पाणीपुरी, तशी पाणीपुरी आहे ना. हा,
चांगली आहे.
पण टेस्ट एकदम भारी आहे. रगडा किधर है भैया? हा बघा रगडा गरम नहीं रहता है क्या रगड़ा? तो गरम वाला खिलाओ ना यार, पैसा पूरा ले रहे हो, रगड़ा एकदम ठंडा पिला रहे हो. दिवाली है करके इतना भीड़ है क्या? हा गर्दी बघा, खतरनाक गर्दी आहे आणि सर्वजण स्ट्रीट फूड एन्जॉय करतात चौपाटीला आल्यावरती. आपण पण तुम्ही इकडे येऊन काय खाल्लं पाहिजे ते सांगायचा प्रयत्न करतात. एकदम टिपिकल चव आहे. काय तिखट दिली?
हो,
गरम भैया, गरम दिया. चला एकदम छान टेस्ट आहे, पण आपल्याला मम्माला थोडी गरम दिली म्हणून तिचं तोंड भाजलंय बघा.
तू बोलला गरम करा आणि ते माझ्याच तोंडात गेलं.
मग तू पण मला नाही, तू पण मला गरम गरम जेवण देतेस न सांगता, माझा पण हात भाजतोय.
नेहमी तुझ्यामुळेच मला त्रास होतोय.
आज तुला समजलं ना कसं होते ते? Thank you भैया, हो दे thank you. <laughs> 40 रुपये प्लेट पाणीपुरी खाल्लेली आपण, 120 झाले. 180 आणि 120 300 रुपये झाले आपले. हा जर तुम्ही इकडे येत आहे तर पाणीपुरी आणि पिझ्झा तर तुम्ही बघितलं, पण हे बघा सँडविच वगैरे पण इकडे भेटत असतात. भैया कितने का है सँडविच?
ये 120 का है.
120 और 200. 120 200 रुपयामध्ये एकदम भारी सँडविच मिळतो बघा. डोसावाला तर तुम्हाला दाखवलाच, पण इथे बघा चायनीज वगैरे पण मिळतोय. चाऊमिन, फ्राईड राईस वगैरे जे काय आहे इथे, वडापाव, समोसा पाव जे काय पाहिजे तुम्हाला भेटत असेल. मामा आता माझी टर्न आहे ना, मला पावभाजी ट्राय करायची आहे.
तुझं काय आहे? हा, तुझं काय आहे?
हा सर्वजण इकडे येऊन पावभाजी ट्राय करतात, तर पावभाजीची चव कशी आहे ते बघूया.
हा
भरपूर जणांना विचारलं आपण कुठे पावभाजी ट्राय करायला पाहिजे, तर सर्वांनी जय महाराष्ट्र फेमस पावभाजीचं नाव सांगितलंय आपल्याला. तर आपला मित्र आहे, चीज पावभाजी बनव. बसायची व्यवस्था मस्त आहे ना, बीच वरतीच मांजऱ्या पसरवल्यात आणि आपण बसून खातोय. काय टेबल वगैरे नाही ठेवली या लोकांनी.
हा, टेबल ऍक्च्युली मेस होईल.
हा ज्यांना मांडी नाही घालता येत त्यांचे वांदे होतात. हा पण ज्यांना मांडी घालता येते ते बघा एकदम आरामात बसतात.
जीन्स टाईट आहे म्हणून.
हा तर जीन्सचा प्रॉब्लेम आहे ना.
मग कशाला वांदे बिंदे काय आहे?
हा मग इथे थोडी साडी घालून येणार आहेस तू.
काय नाही बसू शकत मी, बसू शकते.
<laughs> हे बघा वांदे झालेत, वांदे झालेत त्यांचे झालेत, काय करणार. हा मांडी बघा.
अशी आहे मांडी अशी.
हा, हा.
हे बघा मांडी अशी
पण छान आहे, येत आहे इकडे फुल पैसा वसूल. पावभाजी, पावभाजी, चीज पावभाजी आलेली आहे.
आणि
तर मम्मा पहिला घास खाणार. कशी आहे?
चांगली आहे.
चांगली आहे. अनायाचा रिव्ह्यू काय बोलतोय? मस्त आहे, मेल्ट होते, चीजी आहे.
खूप चीजी आहे.
आहे, मी पण टेस्ट केली, पण थोडासा मला वाटतं मीठ जास्त आहे बटरमुळे,
तो बटरमुळे, बटर जास्त टाकलाय ना म्हणून तो बटर हे झालाय, हा सॉल्ट झालाय तो.
पण चांगली आहे, वर्थ आहे.
चांगली आहे, वर्थ आहे.
160. हा मग काय बोलणार पैसे वगैरे पकडून पावभाजी बद्दल?
ये ऍक्च्युली इथे कसं ना, त्यांना माहिती नाही, ते सर्व पब्लिक येतात म्हणून मागच ठेवलंय ते सर्व. तर 160 वर्थ काय नव्हता, 120 पर्यंत ठीक होता.
हा हा हा, पण चीज आणि आपण बटर टाकला ना म्हणून थोडी गडबड जरा सॉल्टी झाली.
160 वॉज थोडं सॉल्टी झालाय.
तुम्ही येताय तर थोडा चीज कमी टाकायला सांगा, नाही तर बटर ना.
हा ठीक आहे, पण not bad.
हा हा, तर आता टोटल खर्च किती झाला एकूण?
आपलं आता 300 प्लस 160, 460 झाला.
460 रुपये झालेत. बघा काय काय खाल्लं आपण, पिझ्झा, पावभाजी आणि रगडापुरी.
पिझ्झा आणि रगडा,
हा हे बघा 460.
3 आयटम झाले आपला.
चला तर उमाच्या फ्रेंड्स भेटलेत बघा. हा जिम मधले. हाय. हा <laughs> जिम बंद झाली पण दोस्ती अजून राहिली बघा. मस्त मस्त. चलो sir, thank you thank you. पहिल्यांदा असं झालंय उमाच्या फ्रेंड्स भेटलेत आणि आपले सबस्क्रायबर फॅमिली नाही भेटले अजून, युट्यूब फॅमिली. तर उमा आता काय ट्राय करणार?
हो गया, हो गया.
मला तो हा चीज डोसा थोडा टेम्पटिंग वाटत होता, तो ट्राय करूया.
डोसा चीज नको आता, चीज चीज.
चीज नको, साधा डोसा ट्राय करूया. कोणचा कोणचा आहे? मैसूर साधा, मैसूर साधा और चीज.
मैसूर, मैसूर
मैसूर मैसूर. हो वेटर, इथे इथे वेटर.
तुमचं आहे का?
हा आमचं आहे.
हे घ्या, मैसूर मसाला डोसा.
तर आलेला आहे मैसूर मसाला डोसा.
वेटर कोण?
हा वेटर मी.
पडू नको, कुठे पडते जाते पटकन घेते.
<laughs> हा तर या नवीन वेटरनी सर्व केलाय आणि इथे तुम्हाला सेल्फ सर्व्हिसची काय गरज नाही, ऑर्डर द्या आणि इकडे मस्त व्ह्यू बघत बसा, हा तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल.
प्रणित आमच्या सोबत आहे म्हणून, नाहीतर तो दुसऱ्यांच्या ऑर्डर खाल्ला असता.
हा हा, भरपूर चांगली सर्व्हिस आहे इकडे, फटाफट तुम्हाला आणून देतात.
ट्राय कर, येते.
या आता मैसूर मसाला ट्राय करूया. मैसूर मसाला आपण मम्माला ट्राय करायला देऊया, कारण ती साऊथ इंडियन आहे ना. तर बघूया टिपिकल चव भेटते काय तिला.
मस्त आहे, म्हणजे टिपिकल नाही आहे पण ओके.
चांगलं आहे ना?
वर्थ आहे.
हा वर्थ आहे.
गाडी गाडी चटणी आहे, सांबार
सांबारच आहे.
चांगला आहे, चांगला आहे, आवडेल तुम्हाला. डोसा का, पाणीपुरी का, पावभाजी का, वर्थ आहे, आवडेल. पिझ्झा पण आवडेल ना? नाही हा पण नाही आवडणार.
नाही, पिझ्झा नाही आवडला.
Okay okay.
हा चांगला आहे.
धन्यवाद.
100 रुपयाचा काय खाल्ला आपण?
मैसूर मसाला
मैसूर मसाला, मैसूर मसाला. हा आणि आता तिकडेच आपण कपूर्स मधनं मागवलाय फालुदा, स्पेशल फालुदा.
स्पेशल
बघा काय काय ट्राय करणार आज.
कसं आहे?
गोड गोड आहे, मिक्स फ्रूट फालुदा आहे, हेल्दी आहे.
आणि सोबत ड्रायफ्रूट पण आहे भरपूर सारा.
असं कुठून का?
हा,
आईस्क्रीम आहे, आईस्क्रीम.
तर येताय तुम्ही 700-800 रुपयामध्ये सर्व काही खाऊन जाऊ शकता ना.
आज आपला 760 710 झाला आता.
तिघ जण 710 बिल झालाय आमचा, पण पोट भरून तुम्ही खाऊ शकता, एकदम एन्जॉय करू शकता. बीच पण जाऊ शकता आणि स्ट्रीट फूड पण फुल एन्जॉय करू शकता. मस्त वाटलं आम्हाला इकडे येऊन. हा, तुम्ही पण प्लॅन करताय तर तुम्हालाही आवडेल
तर कसा होता आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे हा, आणि इकडे ट्राय करायला नक्की या, खूप टेस्टी टेस्टी फूड मिळेल.
स्ट्रीट फूडचा व्हिडिओ आवडेल. हा, भरपूर काही आहे ऑप्शन, पण आपण सर्व काही खाऊ नाही शकत. पण जे काय आपण खाल्ला आणि हा मोठा ग्रुप असेल तर भरपूर ट्राय करू शकता, पण वर्थ आहे.
मोठा ग्रुप असेल तर तुम्ही काय खूप काय करता.
बीचचा नजारा घेऊन एन्जॉय करत तुम्ही खाऊ शकता.
आणि इथून तुम्ही मरीन ड्राईव्हला जाऊ शकता.
हा, आणि ज्याला मांडी घालून नसेल बसता येत त्याने अशी जागा शोधा.
त्याने एक चेहरा ना डेकलेथॉन वरून.
<laughs> हा, बाय.